तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा चाललो आपण जालांमध्ये चिंबोरी पकडायला. तर बघूया आज काय मिळतात का चिंबोरी, दाखवतो तुम्हाला काय मिळतात का आजच्या दिवसाला चिंबोरी. चला जाऊया. तर ही बघा आपली पोचली आणि हा इथं आहे आपला पहिला जाल. पहिल्या जालान का हा एक काय बघूया, काय दिसत तर नाही पहिल्या जालान. हाय हाय, अरे बघ इकडं बिंडुकी चिंबोर आहे. हा बिंडुकी चिंबोर लागला पहिल्या जालान. तर हा बघा मित्रांनो इथे झाला आहे आणि आता मोठा भोंड्या लागला मोठ्या साईजचा. हा बघा, आपण टाकतो आपल्या पोतलीमध्ये. हा बघा मित्रांनो इथे एक झाला आहे आणि याला मीडियम साईजचा एक आहे बघ चिंबोर, मीडियम साईजचा एक चिंबोर आहे. तर टाकतो त्याला पोतलीमध्ये. हा बघा मित्रांनो इथे एक झाला आहे आणि याच्यात बघा लागली एक मोठ्या साईजची कुर्ली. ही बघा दिसत असेल मोठ्या साईजची कुर्ली लागले. अजून झालं बरीच बाकीत, बघूया काय लागते का त्यांच्या. हा टाकतो आता पोतलीमध्ये. तर हा बघा मित्रांनो इकडे एक झाला आहे फाट्यारण, बघूया का लागलाय का याच्यात. हा मोठा भोंड्याचा आहे, दाखवतो थांबा. हा बघा मोठा भोंड्या, इथं मोठा भोंड्या लागलाय ना मस्त. हा बघा याला पण आता पोतलीन टाकतो, बाकी काय दिसत नाही इकडं. तर हा इकडे एक झाला आपला आणि याच्या काय दिसत नाही, घास पण तसाच आहे आणि चिंबोरा पण नाही. हा बघा मित्रांनो इथे एक झालाय. हा बघा मोठा भोंड्या लागलेला आहे. हा बघा मोठा भोंड्या, मोठ्या साईजचा असला दणकाड्या भोंड्या आहे, एकच लागलाय. या झाडाला काढून टाकतो आपल्या पोतलीमध्ये. बघा मित्रांनो इथे एक झालाय. हा ह्या बघा या झाडाने एक लागला दणकाड्या भोंड्या, बघा मोठ्या साईजचा भोंड्या लागल्या झाला. वा या झाडाने एक लागल्या मोठ्या साईजचा भोंड्या, याला पण आता टाकतो. हा बघा, तर हा बघा मित्रांनो इथे एक झालाय. ह्याच्यात हे बघा कुर्ली लागले बुटक्या साईजची, बाकी काय नाही, एकच चिमोर लागलाय बुटक्या साईजची कुर्ली. हे बघा बुटक्या साईजची कुर्ली टाकतो आपल्या पोतलीमध्ये. बघा मित्रांनो इथे एक झालाय आणि हा बघा इथं लागले हे एक मीडियम साईजचा चिमोरा आणि हा एक मीडियम साईजचा चिमोरा, दोन चिमोर लागले इथं, कुर्ली आणि भोंड्या दोरपा. तर याला काढतो आणि टाकतो आपल्या. बघा इथून इथे एक झालाय आणि इथं पण हा नाही, हा नाही दिसतंय दिसतंय. हा बघा इथं आहे मोठ्या साईजची कुर्ली. ही बघा हे बघा मोठ्या साईजची कुर्ली लागली इथं आणि एकच आहे याच्यान पण काढतोय जालाला. ही मोठ्या साईजची कुर्ली आता टाकतो आपल्या पोतलीमध्ये. तर हा बघा मित्रांनो इथं एक झाला आणि ही बघ कशी लपून बसली. ही इथं कुर्ली बसली लपून. ही बघा बुटक्या साईजची कुर्ली लपून बसले. हिला पण टाकतो आता पोतलीमध्ये. ही बघा काल्या कष्टाची कुर्ल्या भरलेली असेल नक्कीच. आता हिला टाकतो आपल्या पोतलीमध्ये. तर आता सगळी जाळं काढून झाली, चिंबोडी आहेत थोडीफार. आता तुम्हाला दाखवतो घरी जाऊन किती चिंबोडी लागलेत आपल्याला. हे बघा, तर ही बघा मित्रांनो आजची चिंबोरी, कुर्ले आणि मोठे भोंडे. हे बघा. तर मित्रांनो आजसाठी एवढाच, मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. ही नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.